राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
ग्रामदैवत श्री आळोबानाथ यांचा वार्षिक जागर उत्सव मंगळवार दिनांक 30 रोजी भक्तिभाव आणि मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सकाळी मंदिरात आरती आणि मंत्रपुष्पांजलीने सोहळ्याला प्रारंभ झाला. त्यानंतर निघालेल्या पालखी सोहळ्यात ढोल ताशांचा गजर, धनगरी ढोल पथकांचा जल्लोष, गुलाल खोबऱ्याच्या उधळणीत गावभर भक्तिमय वातावरण दणाणून गेले. पालखी महादेव मंदिर, मारुती मंदिर, बिरदेव मंदिर, कळकोबा, टाकोबा, भैरवनाथ मंदिर आदी ठिकाणी भेट देत पुन्हा महादेव मंदिरात परतली. या सोहळ्यासाठी मुंबई, पुणे, कोल्हापूर, सातारा तसेच परिसरातील दुधोंडी, कोडोली, आरळे, आमतेवाडी, बच्चे सावर्डे, मांगले, वाळकेवाडी आदी गावातून हजारो भाविकांनी हजेरी लावली. या निमित्ताने गावात विविध मिठाई, खेळणी, खाद्यपदार्थांच्या स्टॉलवर मोठी गर्दी उसळली. रात्री झालेल्या फटाक्यांच्या रोषणाई सोहळ्याची सांगता करण्यात आली. यावेळी पाण्यातील राजाची देखणी पूजा बांधण्यात आली. अशी भक्तिभाव आणि सांस्कृतिक उत्साहात आळोबानाथ देवाचा जागर यंदाही यशस्वीरित्या पार पडला.